नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, अजित पवार गटाचे वीस आमदार परत शरद पवारांकडे येणार. शरद पवारांनी उभे केले डबल ताकदीचे उमेदवार. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान राष्ट्रवादीत बंड झाल्यापासून शरद पवारांनी कोणत्याही बंडखोर आमदारांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिले नव्हते, पण पवारांनी त्यांच्याच डबल ताकदीचे नेते त्यांच्या विरोधात उभे करणार असल्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटातील वीस आमदार परत शरद पवारांकडे जाणार असल्याची बातमी राज्याच्या वर्तुळात फिरत आहे. त्याला कारण म्हणजे मराठवाडा तसेच सातारा, पुणे या भागातले वीस ते पंचवीस आमदार हे पवारांच्याच नावावर निवडून आले होते, पण सरकारचा दबाव आणि अजित पवारांचा हट्ट यामुळे पवारांना सोडून ते सरकारमध्ये सामील झाले. पण पवारांनी त्यांच्याच मतदारसंघात आपले दौरे सुरू केले आणि तेथे बारीबारीने मेळावे घेऊन निवडणुकीच्या मैदानात मात्र पवारांनी तळ ठोकला. त्यामुळेच पवार मागं काय हटायला तयार नाही आणि या आमदारांनी पवारांना त्यांच्याच वयावरून बस झाला आता असे बोलून तर डिवचून मोकळे झाले, पण पवारांनी उरलेल्या आपल्या शिलेदारांना सोबत घेऊन दौरे करायला व सभा घ्यायला सुरुवात केल्याने अजित पवारांचे ते वीस आमदार येत्या निवडणुकीत निवडून येतात की नाही हीच भीती अजित पवारांना आहे. कारण पवारांनी जेव्हा त्यांच्या मतदारसंघात दौरे केले त्यावरून हे समजतंय की पवारांना त्या भागातील जनतेचा पूर्ण पाठिंबा आहे. सभेला गर्दी तसेच ठिकठिकाणी पवारांचे जंगी स्वागत यावरूनच ते आमदार परत अजित पवारांना सोडून निवडणूक लक्षात घेऊन पवारांकडे नक्कीच जाणार अशी बातमी राज्याच्या राजकारणात प्रचंड खळबळ उडवत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांचे ते वीस आमदार पवारांकडे परत येऊन आगामी लोकसभा निवडणुकीत शरद पवार परत महाराष्ट्रातले निवडणुकीचे वातावरण पलटवून टाकण्यात यशस्वी होतील की नाही याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.